श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. युट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचं शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, होळीच्या दिवशी आपण वेगवेगळ्या प्रकारचे तोडगे किंवा वेगवेगळ्या प्रकारचे उपाय करतो. तर ते उपाय कशा कशावरती करतो? तर आपण चांगलं आरोग्य राहावं, आर्थिक संपत्ती चांगली राहावी, आपल्या काही समस्या असतील तर त्या समस्यांचं निराकरण व्हावं, ह्यासाठी आपण होळीच्या दिवशी अनेक उपाय करत असतो. आणि होळीच्या दिवशी म्हणजे वर्षातून एकदाच होळी येत असल्यामुळे आपण हे फक्त वर्षातून एकदा करू शकतो. तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला म्हणजे थोडक्यात आपलं शारीरिक दृष्टीने किंवा मानसिक दृष्टीने आपण आजारी असतो किंवा निगेटिव्हिटी आपल्यात पूर्णतः भरलेली असते, तर अशा वेळेस आपण हे उपाय तोडगे म्हणजे आवर्जून करायचे की जेणेकरून आपल्या आयुष्यातलं दुःख संकट सगळे दूर होतील. तर मैत्रिणींनो, म्हणजे कुठल्या पण आईला म्हणजे आपलं बाळ चांगलं राहावं असं म्हणजे नेहमीच वाटतं. मग ते बाळ लहान असो अथवा खूप मोठं झालेलं असो, तोपर्यंत म्हणजे आईसाठी कितीही बाळ मोठं झालं तरी ते लहानच असतं. त्या पद्धतीने म्हणजे आपल्या बाळाला काही होऊ नये यासाठी निरंतर आई प्रयत्न करत असते. त्यामुळं जर आपलं बाळ सतत आजारी राहत असेल किंवा ते सुदृढ राहावं ह्यासाठी आपल्याला काही म्हणजे उपाय करता येतात. तर ते उपाय कुठले, तर मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर मैत्रिणींनो, पहिल्यांदा मी सांगते की जर तुमच्या घरात सततचं आजारपण असेल, सतत कुणीतरी आजारी पडत असेल किंवा सतत कुणाला टॅबलेट असतील, सकाळी उठले तेव्हापासून म्हणजे त्यांच्या प्रत्येक आहारासोबत त्यांना मग आता शुगर असो, बीपी असो, कुणाला हर्ट असो किंवा थायरॉइड असो, असं प्रत्येकांना काही ना काही जर आजार असतील तुमच्या घरामध्ये आणि ते गोळी घेतल्याशिवाय म्हणजे पर्यायच नाही, जसं जेवायला आवश्यक आहे त्याच पद्धतीने तुम्हाला गोळ्या सुद्धा लागत असतील, तर अशा वेळेस त्या गोळ्या कमी होण्यासाठी किंवा आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी एक होळीच्या दिवशी आपण करावायचा उपाय. तर पहा, पहिल्या आपल्याला 5 गोमती चक्र घ्यायचे, जे आपल्याला केंद्रामध्ये किंवा मंदिराच्या ठिकाणी भेटतात. तर 5 गोमती चक्र घ्यायचे, त्यानंतर 5 कवड्या घ्यायच्यात. मग आता ह्या कवड्यांचा रंग कसा, तर पांढरा, पिवळा, लाल कसाही असो, कुठल्या पण रंगाच्या 5 कवड्या घ्यायच्यात आणि एक काळा कपडा घ्यायचा आहे. तर त्या काळा कपडा कोरा असला पाहिजे, म्हणजे धुतलेला नसावा. तुम्ही एखादं ब्लाऊज पीस घेतलं तरी काहीच हरकत नाही. तर त्या ब्लाऊज पीसमध्ये 5 कवड्या, 5 गोमती चक्र टाकायचे आणि ज्या काही तुम्ही गोळ्या घेतो, म्हणजे ज्या आजारासाठी तुम्ही गोळ्या घेतो, तर त्या आजाराची जे एक टॅब घ्यायची आणि ती टॅब सुद्धा त्या कपड्यामध्ये टाकायची. आणि त्यासोबत जर तुम्ही म्हणजे टॅब सोबत लिक्विड पण घेत असाल तर त्याचे 2-3 ड्रॉप त्या लिक्विडचे सुद्धा टाकायचे. तुम्ही म्हणाल की ते काळा कपडा ओला होईल, तर काहीच हरकत नाही, होऊ द्या, फक्त आपल्याला 3-4 ड्रॉप त्यात टाकायचे. आणि ह्याची एक छान पोटली करून घ्यायची, छान पोटली बांधून घ्यायची आणि ह्या पोटलीचं हवन आपल्याला संध्याकाळी होळीच्या अग्नीमध्ये करायचंय. आणि होळीला प्रार्थना करायची की ह्या ज्या माझ्या गोळ्या औषधं चालू आहेत, मला ह्या नित्य गोळ्या औषध चालू आहेत, तर ह्या मला कमी झाल्या पाहिजे किंवा माझं आरोग्य चांगलं झालं पाहिजे, या आजारापासून मला मुक्तता मिळाली पाहिजे. एक सकारात्मक दृष्टिकोन ठेवून तुम्हाला ह्या म्हणत त्या पोटलीमध्ये, त्या पोटलीचं त्या अग्नीमध्ये दहन करायचंय. आता सोपा उपाय आहे, याच्यासाठी म्हणजे जास्त काही खर्चही करावा लागत नाही. आणि जर अशा उपायाने जर तुमच्या गोळ्या कमी होत असतील तर काय हरकत आहे असं करायला. तर निश्चित तुम्ही करून पहा आणि तुम्ही सुद्धा प्रचिती घ्या. त्यानंतर मैत्रिणींनो, दुसरा उपाय असा की मग म्हणजे आपण पूर्वीच्या काळामध्ये आपल्याला आजी आपली दिष्ट काढायची किंवा लहान बाळ असेल, कुणी आजारी असेल किंवा एखादी डिलिव्हरी झालेली स्त्री असेल तर असं म्हणजे अंग कणकण करत असेल तर आपण आपल्या घरातल्या वडीलधाऱ्याकडून म्हणजे आपली आजी आपली दिष्ट काढायची. त्याच पद्धतीने आपल्याला होळीच्या दिवशी सुद्धा करायचं आहे. त्यासाठी मग ह्यासाठी आपण आजारीच असलं पाहिजे असं नाही, तर सुदृढ सगळ्यांसाठी पण तुम्ही हा उपाय करू शकता किंवा तुम्ही स्वतःसाठी सुद्धा करू शकता किंवा तुम्ही इतरांसाठी सुद्धा करू शकता. तर आपल्याला एक उतारा करायचा आहे. तर उतारा कशाचा करायचा आहे, तर 10 लिंबाची पानं, 6 लवंग आणि थोडासा आरती कापूर हे आपल्या हातामध्ये घ्यायचं. उजव्या हातात घेऊन तुम्ही तुमच्यावरती फिरू शकता किंवा मला बाधा आहे असं वाटत असेल, तुमचं अंग कणकण करत असेल तर कशाहीसाठी किंवा तुमचं आरोग्य चांगलं राहावं म्हणून सुद्धा तुम्ही स्वतःवरून ह्या 3 ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या उतरून घ्यायच्यात आणि त्या अग्नीत टाकायच्यात. तुम्ही तुमच्या लेकरांवरून सुद्धा करू शकता. तर 10 लिंबाची पानं घ्यायची, 6 लवंग घ्यायच्यात आणि थोडासा आरती कापूर. आरती कापूरच्या वड्या असतील तर वड्याच्या स्वरूपात तुम्ही 5 घेऊ शकता आणि जर खुला असेल, वड्या नसतील तर थोडासा तुमच्या सोयीनुसार तुम्ही घ्या आणि ते फिरवून आपल्याला ते होळीच्या अग्नीमध्ये त्याचं सुद्धा दहन करायचे. आणि हे दहन करताना म्हणायचे की जे काही त्रास असतील किंवा आमचं आरोग्य चांगलं राहू दे म्हणून आपल्याला होळीला विनंती करायची आहे. आणि म्हणजे आता ह्यानी सुद्धा म्हणजे बऱ्यापैकी आपलं शरीर वर्षभर चांगलं राहतं. म्हणजे एक थोडक्यात आपली मानसिकता चांगली होते, सकारात्मक विचार असल्यामुळं आपल्या मानसिकतेत बदल होतो आणि परिणामी आपण वर्षभर निश्चितच चांगले राहाल, यात काही शंका नाही. तर करून पहा आणि स्वतःच प्रचिती घ्या. म्हणजे जणांना उपाय माहीत असतात तर काही जणांना माहीत नसतात. माहीत नसणाऱ्यांना जर माहिती झाली तर करायला काहीच हरकत नाही, तर करून पाहू शकता तुम्ही. त्यानंतर मग हे झाले आपले आरोग्याच्या बाबतीतले उपाय. तर म्हणजे तुमचं वर्षभर आरोग्य चांगलं राहावं किंवा तुम्ही आजारी असाल तर तुम्ही आजारपणातून बाहेर पडावं ह्यासाठीचे हे उपाय होते. तर त्यासोबतच म्हणजे आणखीन म्हणजे आपलं आरोग्य चांगलं राहावं ह्यासाठी पण आपल्याला काय करायचंय, आता तिसरा उपाय सांगते मी तुम्हाला. तर तिसरा उपाय असा आहे की अखंड तांदूळ घ्यायचे, मुठीमध्ये अखंड तांदूळ घ्यायचे, मुठभर घ्यायचे. मग ते अखंड असले पाहिजे, अक्षदा बनवायच्या नाहीत, कारण मी तुम्हाला यापूर्वी सांगितले आहे हळद कुंकू जेव्हा आपण लावतो तेव्हा त्या अक्षदा बनतात, परंतु साधे जे पांढरे शुभ्र तांदूळ असतात तर ते अखंड तांदूळ घ्यायचेत आणि हे अखंड तांदूळ असं मूठभर घेऊन आपल्या अंगावरती उतरून घ्यायचेत. मग तुम्ही 5 वेळेस उतरा किंवा 7 वेळेस उतरा, उतरून ते आपल्याला अग्नीमध्ये दहन करून टाकायचे. आणि ते दहन करताना किंवा ते टाकताना आपल्याला होळीला विनंती करायची की माझं आरोग्य चांगलं राहू दे किंवा माझ्या आरोग्याच्या ह्या समस्या आहेत तर त्या समस्या दूर कर.
ह्यासाठी हे तांदूळ म्हणजे अर्पण करायचे आणि आपल्याला नमस्कार करायचा आहे की जेणेकरून म्हणजे आपल्यात वाईट शक्ती असतील तर त्याचं पण दहन होते किंवा वाईट शक्तीचा प्रभाव आपल्यावरती राहणार नाही. यासाठी हा तिसरा उपाय आहे. त्यानंतर आता प्रत्येकांना आयुष्यामध्ये म्हणजे आरोग्य तर चांगलं झालं, परंतु आरोग्यासोबत म्हणजे संपत्तीचे पण किंवा म्हणजे आर्थिक परिस्थितीचे पण चटके बऱ्याच जणांना खावं लागतात. तर मग ह्या समस्या म्हणजे आर्थिक समस्या पण दूर करण्यासाठी आपण काही उपाय करतो. तर त्यात एक उपाय मी तुम्हाला सांगते. तर उपाय असा आहे की एक नारळ घ्यायचंय, म्हणजे अख्खं न सोललेलं नारळ घ्यायचंय किंवा सोलून घेतलं तरीही चालतं. तर ते नारळ घ्यायचंय आणि ते नारळ आपल्याला होळीला अर्पण करायचंय. तर मग आपण हे असं साध्या पद्धतीने म्हणजे एक नारळ घेतो. जनरली प्रत्येक जण होळीच्या दिवशी हवनामध्ये नारळ टाकत असतं, परंतु आपल्या आर्थिक समस्या जाव्यात किंवा कमी व्हाव्यात किंवा नष्ट व्हाव्यात यासाठी आपल्याला एका पद्धतीनेच त्याचं पूजन करावं लागतं, एका पद्धतीनेच ते टाकावं लागतं. तर ती पद्धत कुठली? तर आपण जेव्हा नारळ घेतो तर ते नारळाची शेंडी ही होळीकडे असली पाहिजे. होळीकडे शेंडी ठेवून त्या एका हातात घेऊन त्याला हळदी कुंकू वगैरे लावून मग त्या नारळाचं पूजन करायचं आणि ते नारळ आपल्या हातात घेऊन मग आपल्याला ज्या आपल्या आर्थिक समस्या आहेत त्या समस्या आपल्याला होळीला सांगायच्यात आणि ह्या समस्या माझ्या या नारळाला मी नारळ हे अग्नीत अर्पण करत आहे आणि यातून माझ्या सगळ्या समस्या दूर होऊ दे किंवा माझं आर्थिक संकट दूर होऊ दे, माझी लक्ष्मी स्थिर राहू दे. तर जे काही तुमच्या समस्या असतील त्या तुम्हाला म्हणायच्यात आणि ते अग्नीमध्ये नारळ टाकायचंय, म्हणजे त्याचं दहन करायचंय. तर यातून तुमच्या बऱ्यापैकी आर्थिक समस्या पण जातात. त्यानंतर एक छोटासा उपाय आहे लग्नाकरिता. तर असं म्हणतात की शादी का लड्डू जो खाए वो पछताए, ना खाए वो भी पछताए. तर मग बऱ्याच जणी म्हणतात की म्हणजे लग्न जमण्यासाठी काय उपाय आहेत, असे असतील तर सांगावेत. तर मग त्यांच्यासाठी माझा हा म्हणजे ही माहिती आहे. तर ज्यांचं लग्न जमत नाही किंवा ज्यांच्या लग्न जमण्यामध्ये काही समस्या येतात, खूप स्थळं येतात परंतु लग्न जमत नाही, तर अशा मुलींनी किंवा मुलांनी 8 हळदकुंड घ्यायचे. तर ते हळदकुंड अखंड असले पाहिजेत, न तुटलेले. म्हणजे एक जो सलग भाग असतो तो सलग हळदकुंड असायला हवा. तर असे 8 हळदकुंड घ्यायचेत आणि ते 8 वेळेस आपल्या अंगावरती उतरून घ्यायचेत. म्हणजे ज्या मुलीचं लग्न मग ते आई वडिलांनी ही सेवा करायची नाही किंवा आई वडिलांनी हा उपाय करायचा नाही, तर ज्याचं लग्न जमत नाही किंवा जिचं लग्न जमत नाही त्या मुलींनी किंवा त्या मुलांनीच ही सेवा करावायची आहे किंवा हा उपाय करावायचा आहे. तर 8 हळदकुंड घेतल्यानंतर घड्याळाच्या दिशेने म्हणजे क्लॉकवाईज रीतीने आपल्या अंगावरती म्हणजे 8 वेळेस ते उतरून घ्यायचे, हळदकुंड हातात घ्यायचे आणि ते 8 वेळेस उतरून घ्यायचे आणि ते त्या अग्नीमध्ये म्हणजे होळीच्या अग्नीमध्ये दहन करायचे. तर लवकरच तुमचे लग्न जमतील. बऱ्याच जणींचे अनुभव आहेत हे, म्हणजे त्यांनी केलं आणि त्यांची लग्न जमलेली आहेत. तर तुम्ही सुद्धा करून पाहायला काहीच हरकत नाही. तर अशा पद्धतीने म्हणजे आणखीन वेगळी माहिती मिळाली तर मी तुम्हाला होळीबद्दल ती सांगेनच, परंतु म्हणजे आधी काही व्हिडिओ बनवलेले आहेत ते तुम्ही आवर्जून पाहून घ्या, कारण हा व्हिडिओ ह्याकरता महत्वाचा आहे. कारण वर्षातून आपण एकदाच होळी येते आणि वर्षातून एकदाच हे आपल्याला उपाय करता येतात, म्हणून हा व्हिडिओ होळीच्या आधी पाहणं हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. तर मैत्रिणींनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ म्हणजे व्हिडिओत दिलेली जी माहिती आहे ती जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, खूप खूप शेअर करा. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया आणि दिलेली माहिती किंवा झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ मी इथेच संपवते. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.